मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. देशातल्या विरोधी पक्षांनी मुख्य निवडणूक आयुक्तांना घेरण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध स्वतंत्र भारतातला पहिला महाभियोग चालवण्याचा निर्णय घेण्याच्या दिशेने विरोधकांची पावलं पडत आहेत. काल मुख्य निवडणूक आयुक्तांच्या पत्रकार परिषदेला उत्तर द्यायला विरोधी पक्षाच्या नेत्यांची, म्हणजे इंडिया आघाडीच्या नेत्यांची एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी तीन तीनदा प्रश्न विचारला की तुम्ही मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महायोग विभियोग आणणार आहात का? महाभियोग म्हणजे इम्पीचमेंट प्रोसिडिंग्स. अशा प्रकारचं इम्पीचमेंट किंवा अशा प्रकारचा खटला घटनात्मक संस्थेच्या प्रमुखाविरुद्ध होऊ शकतो किंवा हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांविरुद्ध गैरव्यवहाराचे, भ्रष्टाचाराचे आरोप असतील तर होऊ शकतो. घटनात्मक संस्थेच्या प्रमुखाने विश्वास गमावला तर त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचं इम्पीचमेंट प्रोसिडिंग होऊ शकतं. मला असं वाटतं इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांनी याविषयी चर्चा केलेली आहे. काँग्रेसपासून आम आदमी पक्षापर्यंत सर्वांची याला सहमती आहे. परंतु जोपर्यंत rahul गांधींची व्होट अधिकार यात्रा बिहारमध्ये पार पडत नाही, अजून 15 दिवसांनी ती पार पडेल, 1300हून अधिक किलोमीटर तिचा प्रवास होणार आहे आणि या यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. हा प्रतिसाद पाहून विरोधकांचा उत्साह वाढल्याची चिन्ह आहेत आणि या प्रतिसादानंतर या महाभियोगाबद्दल किंवा इम्पीचमेंट प्रोसिडिंगबद्दल निर्णय इंडिया आघाडी घेईल अशी चर्चा दिल्लीत आहे. मुद्दा असा आहे की जर अशा प्रकारचा महाभियोग किंवा इम्पीचमेंट प्रोसिडिंग ज्ञानेंद्र कुमार यांच्या विरुद्ध आलं, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेंद्र कुमार यांच्या विरुद्ध आलं, तर ही स्वतंत्र भारतातली पहिलीच अशी घटना असेल की निवडणूक आयुक्ताविरुद्ध महाभियोग आणण्यात आलेला आहे. आजपर्यंत 1952 पासून एवढ्या निवडणुका झाल्या. पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन हे होते, पण आजपर्यंत निवडणूक आयुक्तांविरुद्ध तक्रारी होत्या, पण एखाद्या निवडणूक आयुक्ताने विश्वास गमावला म्हणून त्याच्या विरुद्ध महाभियोग आणण्याचा विचार विरोधी पक्षांनी कधीही केला नव्हता. म्हणजे हा जर महाभियोग आला तर ती ऐतिहासिक घटना ठरेल. याचं कारण ज्ञानेंद्र कुमार हे पहिले असे निवडणूक आयुक्त ठरतील ज्यांच्या विरुद्ध विरोधकांनी अविश्वास व्यक्त केलेला आहे. पण हा महाभियोग आणणं किंवा इम्पीचमेंट प्रोसिडिंग सुरू करणं तेवढंच सोपं नाही.
तुमच्या लक्षात असेल तर या देशामध्ये गेल्या काही वर्षामध्ये एकच मोठं इम्पिचमेंट प्रोसिडिंग झालेलं आहे किंवा महाभियोग झालेला आहे, तो म्हणजे पंजाब आणि चंदीगड हायकोर्टाचे एक न्यायमूर्ती रामस्वामी यांच्या विरुद्ध. रामस्वामी यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्यांच्या विरुद्ध महाभियोग आणण्यात आला. संसदेमध्ये 50हून अधिक खासदार यासाठी लागतात, त्यांनी सह्या द्याव्या लागतात, त्यांनी मागणी करावी लागते, तर अशा प्रकारचा महाभियोग एखाद्या न्यायमूर्तीविरुद्ध किंवा घटनात्मक प्रमुखाविरुद्ध येऊ शकतो. रामस्वामी विरुद्ध असे खासदार एकत्र झाले, त्यांच्याविरुद्ध गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप होते, पण त्याची एक प्रक्रिया असते, त्याचं एक प्रोसिडिंग असतं. महाभियोग आला आणि मतदान झालं असं होत नाही. ज्या माणसावर आरोप आहेत, ज्या व्यक्तीवर आरोप आहेत, तिलाही वकिलातर्फे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. रामस्वामी यांचं प्रतिनिधित्व वकील म्हणून, कायदेतज्ञ म्हणून कपिल सिब्बल यांनी केलं होतं. कपिल सिब्बल आज भ्रष्टाचार विरुद्ध बोलतात, त्यावेळी त्यांनी रामस्वामी या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या न्यायमूर्तीचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि संसदेमध्ये काँग्रेस पक्षाचं बहुमत होतं. काँग्रेस पक्षाने हा निर्णय घेतला की रामस्वामींना वाचवायचं, मग रामस्वामींना वाचवण्यात आलं, रामस्वामी वाचले, त्यांच्या विरुद्धचा महाभियोग जो आहे तो यशस्वी झाला नाही, त्यांची बडतर्फी झाली नाही, हे लक्षात घ्या. अलीकडच्या काळातलं हे एकमेव इम्पिचमेंट प्रोसिडिंगचं उदाहरण आहे. अशा प्रकारचं इम्पिचमेंट प्रोसिडिंग मुख्य निवडणूक आयुक्ताविरुद्ध आणलं तर काय होईल, आज संसदेमध्ये काय परिस्थिती आहे लक्षात घ्या. आज लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्ही ठिकाणी नरेंद्र मोदी आणि NDAला बहुमत आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारला आणि NDAला बहुमत आहे. दोन्ही ठिकाणी विरोधकांचं बहुमत नाही. विरोधकांना 50 खासदार सहजी मिळतील. 50 खासदार सह्या करून अशा प्रकारचा महाभियोगाचा ठराव लोकसभेत आणू शकतात किंवा राज्यसभेत आणू शकतात. तेवढे खासदार इंडिया आघाडीकडे, विरोधकांकडे निश्चितपणे आहेत. पण महाभियोग बहुमताच्या जोरावर यशस्वी होऊ शकतो. महाभियोगाला लागणारं बहुमत हे विरोधकांकडे नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकसभेमध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जर भूमिका बदलली आणि इंडिया आघाडीच्या बाजूने महाभियोगाला पाठिंबा देण्याचं ठरवलं तरच महाभियोग यशस्वी होऊ शकतो, बहुमत विरोधकांच्या बाजूला येऊ शकतं. तीच गोष्ट राज्यसभेत आहे. BJD सारख्या पक्षाने आजवर भूमिका घेतलेली नाही, त्यांच्यासारख्यांनी जर भूमिका घेतली तर विरोधकांचं बहुमत होऊ शकतं, पण हे सहजासहजी शक्य नाही. मग विरोधी पक्षाचे नेते महाभियोगाचा आग्रह का धरत आहेत?
इम्पिचमेंट प्रोसिडिंगचा विचार का करत आहेत? याचं कारण या निमित्ताने मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोगाच्या गेल्या 10 वर्षातल्या वर्तनाची गंभीर चर्चा करता येईल. अशी चर्चा संसदेमध्ये आजवर झालेली नाही. सलग चर्चा तुकड्या तुकड्यांनी झाली असेल, काही मुद्द्यांच्या निमित्ताने निवडणूक आयोगावर होणारे आरोप वगैरे याचा उल्लेख झाला असेल, पण सलग चर्चा निवडणूक आयोगाच्या वर्तनावर आजवर झालेली नाही. महाभियोग आणला, इम्पिचमेंट प्रोसिडिंग सुरू केलं तर अशी चर्चा होऊ शकते. निवडणूक आयोगावर गेल्या 10 वर्षात असंख्य आरोप झाले, त्यातला सगळ्यात मोठा आरोप हा पक्षपाताचा आहे. परवा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये ज्ञानेंद्र कुमार यांनी एक डायलॉग मारला की निवडणूक आयोग हा कुठच्या पक्षाचा नाही, विपक्षाचा नाही, पक्ष नाही विपक्ष नाही, हम तो समकक्ष आहे असं ते म्हणाले. पण खरोखरच ते समकक्ष आहेत का? सगळ्यांना सारखी वागणूक देतायत का? तसं काही गेल्या 10-11 वर्षात दिसलेलं नाही. आता ज्ञानेंद्र कुमार आहेत, यांच्या आधी मोदींचे गुलाम असलेले राजीव कुमार होते. दोघंही अत्यंत पक्षपाती आहेत, हे सत्ताधाऱ्यांच्या बाजूनेच काम करतायत असं गेल्या 10 वर्षात दिसलेलं आहे. निवडणुकीच्या प्रचारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आक्षेपार्ह भाषणं केली, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला, तरीही निवडणूक आयोगाने कधीही आक्षेप घेतलेला नाहीये. निवडणुकीच्या बूथमध्ये मोदी भाजपचं निवडणूक चिन्ह असलेलं कमळ लावून गेले, तरीही निवडणूक आयोगाने आक्षेप घेतलेला नाही. या उलट राहुल गांधी असो किंवा विरोधी पक्षाचे नेते असो, यांच्या भाषणांना तत्परतेने आक्षेप घेतला जातो, हे अनेकदा दिसून आलेलं आहे. अगदी परवाचंच उदाहरण बघा, राहुल गांधींनी आरोप केले मतदार याद्यामध्ये दोष असले, मात्र भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसच्या विरोधात किंवा राहुल गांधींच्या विरोधात एक पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधी, प्रियांका गांधी, तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन, त्यानंतर अभिषेक बॅनर्जी, तृणमूल काँग्रेसचे खासदार अखिलेश यादव, डिंपल यादव या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये घोळ आहेत मतदार याद्यांमध्ये असा आरोप केला. त्यांच्याकडे निवडणूक आयोगाने ॲफिडेव्हिट किंवा शपथपत्र मागितलेलं नाहीये. इतका पक्षपाती हा निवडणूक आयोग आहे हे लक्षात घ्या. विरोधक जणू आपले शत्रू आहेत अशा आवेशात निवडणूक आयुक्त वागतात. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या पत्रकार परिषदेतही याचं दर्शन झालं. जेव्हा जेव्हा पत्रकारांनी भाजपच्या नेत्यांबद्दल म्हणजे अनुराग ठाकूर यांच्याबद्दल किंवा निवडणूक आयोगाच्या वतीने देवेंद्र फडणवीस का उत्तर देत आहेत असे प्रश्न विचारले, तेव्हा निवडणूक आयुक्ताने ते टोलवले, त्याला उत्तर दिलं नाही हे लक्षात घ्या. स्वाभाविकपणे निवडणूक आयोगाच्या वर्तनाची चर्चा विरोधकांना अपेक्षित आहे. विरोधक या निमित्ताने घटनात्मक संस्थांचं जे पतन होत आहे, जी अधोगती होते, यावर प्रकाश टाकू शकतात असं त्यांना वाटतंय. म्हणूनच निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोग आणण्याचा विचार चालू आहे. हा विचार अजून अंतिम टप्प्यात गेलेला नाही, पण त्या दिशेने विरोधकांची वाटचाल चालू आहे, याविषयी काही शंका नाही. मी ज्या पत्रकार परिषदेचा उल्लेख केला विरोधकांच्या, ती काल झाली. या पत्रकार परिषदेमध्ये विरोधी पक्षाचे अनेक प्रमुख नेते, दुसऱ्या फळीतले नेते हजर होते. समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव, त्यानंतर तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोईत्रा, त्यानंतर RJDचे मनोज झा, द्रमुकचे नेते, आपचे संजय सिंग, शिवसेनेचे अरविंद सावंत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जॉन ब्रिटास हे नेते उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी निवडणूक आयोगावर टीका केली. या सर्व विरोधी पक्ष नेत्यांचा सूर असा होता की आमचा निवडणूक आयोगावर अजिबात विश्वास राहिलेला नाही, निवडणूक आयोगाने विश्वास गमावलेला आहे. ही पत्रकार परिषद तुम्हाला टेलिव्हिजन चॅनेलवर लाईव्ह कदाचित बघायला मिळाली नसेल, पण तुम्ही जर वेब पोर्टलवर गेलात, वायरवर गेलात किंवा इतर ठिकाणी गेलात तर ही तुम्हाला बघायला मिळेल. गोदी मीडिया ही पत्रकार परिषद दाखवणार नाही, कारण ती विरोधकांची आहे. गोदी मीडियाने मुख्य निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषद दाखवली, पण त्याला उत्तर देणारी ही विरोधकांची पत्रकार परिषद दाखवली नाही. वर्तमानपत्रांनी तर त्याची बातमी छापली नाही, हे लक्षात घ्या. पण ही पत्रकार परिषद उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या वागण्यावर आक्षेप घेतला. मी तुम्हाला एक एक करून सांगतो, कारण विरोधी पक्षाच्या मनामध्ये निवडणूक आयोगाविषयी जो राग निर्माण झालाय तो कशामुळे आहे हे तुमच्या लक्षात येईल. समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. याचं कारण मुख्य निवडणूक आयुक्त आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले होते की समाजवादी पक्षाने तक्रारी केल्या होत्या, पण त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं नाही, मतदार याद्यातल्या घोळाबद्दल ॲफिडेव्हिट दिलं नाही, हे साफ खोटं होतं असं रामगोपाल यादव म्हणाले. ते असं म्हणाले, 2022च्या विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळेला अखिलेश यादव यांनी मतदार याद्या सदोष असल्याचा आरोप केला होता. 18,000 मतदारांचं, 18,000 मतदारांचं, लक्षात घ्या, 18,000 मतदारांचं प्रत्येकाचं ॲफिडेव्हिट समाजवादी पक्षाने निवडणूक आयोगाकडे पाठवलं. त्याची पोचपावती सुद्धा आहे.
म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्तांनी हे धादांत खोटं सांगितल्यावर अखिलेश यादवनी ही ॲफिडेव्हिट्स आणि त्याच्या पोचपावत्या संसदेच्या प्रांगणामध्ये वाटल्या पत्रकारांना, हे लक्षात घ्या. रामगोपाल यादव यांनी स्पष्टपणे सांगितलं की निवडणूक आयोग खरं बोलत नाहीये, निवडणूक आयोग खोटं बोलतोय. आम्ही ॲफिडेव्हिट केली होती, त्याची पोचपावती सुद्धा आमच्याकडे. यापेक्षा गंभीर आरोप रामगोपाल यादव यांनी केला. ते असं म्हणाले, 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे ब्लॉक लेवल ऑफिसर असतात यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल घडवण्यात आले आणि यादव आणि मुसलमान मतदारांना मतदार यादीतून वगळण्याचा प्रयत्न झाला. मैनपुरीच्या पोटनिवडणुकीत जे SDM होते किंवा जे CEO होते हे मुख्यमंत्र्यांच्या जातीचे असतील, म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्या जातीचे असतील, हे बघण्यात आलं. यावर आक्षेप घेतला तरी निवडणूक आयोगाने प्रतिसाद दिला नाही. त्यांनी आणखीन एक गंभीर आरोप केला. ते असं म्हणाले, पुढची निवडणूक विधानसभा निवडणूक उत्तर प्रदेशात 2027ला आहे, पण या निवडणुकीतल्या मतदार याद्यातून विरोधी पक्षाचे उमेदवार, विशेषतः समाजवादी पक्षाचे उमेदवार कमी होतील अशी प्रक्रिया राबवण्याच्या प्रयत्नात सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोग आहे. अत्यंत गंभीर आरोप आहे, लक्षात घ्या, अत्यंत गंभीर आरोप आहे. खरं तर या देशातल्या वर्तमानपत्रांनी, या देशातल्या टीव्ही चॅनलनी याच्या हेडलाईन्स करायला हव्यात, कारण विरोधी पक्षाला कोंडीत पकडण्याचा, विरोधी पक्षाला निवडणूक प्रक्रियेतून बाहेर काढण्याचा, त्यांच्या मतदारांना बाहेर काढण्याचा हा प्रयत्न होतोय. हा सरळ सरळ भारतीय संविधानावर हल्ला आहे, लक्षात घ्या. पण तरी सुद्धा गोदी मीडिया याला प्रतिसाद देत नाहीये. असाच आरोप महुआ मोईत्रांनी केला. त्या म्हणाला, बंगालमध्ये बिहारनंतर SIR होणार आहे. जे रिव्हिजन आहे ते बिहार नंतर बंगालमध्ये होणार आहे. बिहारमध्ये जो घोळ झाला तसाच घोळ बंगालमध्ये घातला जाईल असा संशय आहे. बंगालमध्ये जी डुप्लिकेट वोटिंग कार्ड्स आहेत याविषयी ममता बॅनर्जींनी सगळ्यात आधी तक्रारी केल्या होत्या, पण त्यावर कोणतीही उपाययोजना झाली नाही, त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. जर मुख्य निवडणूक आयुक्त असं म्हणतात की ज्या वोटर्स लिस्ट आहेत, मतदारांच्या याद्या आहेत, या सदोष आहेत बिहारमध्ये, तर 2024ला ज्या निवडणुका झाल्या त्या सदोष याद्यानुसार झाल्या का? मग त्या याद्यानुसार आम्ही जे निवडून आलेले आहेत ते ते कायदेशीरदृष्ट्या निवडून आलेले आहेत का? त्यांच्या निवडणुका रद्द व्हायला हव्यात का? असे गंभीर प्रश्न त्यांनी विचारले. 2024च्या जर मतदार याद्या सदोष होत्या तर त्यानुसार झालेल्या निवडणुका निर्दोष कशा असतील? हा लॉजिकल प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने आजवर दिलेलं नाही. 65 लाख मतदार वगळले गेले बिहारच्या SIR मधून. त्याची यादी जाहीर करायची निवडणूक आयोगाची तयारी नव्हती. त्यासाठी सुप्रीम कोर्टात निवडणूक आयोगाच्या वकिलांनी जंग जंग पछाडले. 65 लाख मतदारांची यादी जाहीर केली तर प्रायव्हसीवर गदा होईल असं आर्ग्युमेंट केलं, जे सुप्रीम कोर्टाने मानलं नाही आणि यादी कारणांसकट जाहीर करा असं सांगितलं. मुद्दा असा आहे की ही टाळाटाळ निवडणूक आयोग का करत होता? जर तुम्ही सर्व मतदारांच्या याद्या प्रसिद्ध करू शकता तर वगळलेल्या मतदारांना आपलं नाव वगळलं गेलंय की नाही हे बघण्याचा हक्क आहे की नाही, असा प्रश्न महुआ मोईत्रा यांनी विचारला आणि तो महत्वाचा आहे, ज्याला उत्तर दिलं नाही निवडणूक आयुक्तांनी. मुख्य निवडणूक आयुक्त आपल्या पत्रकार परिषदेत असं म्हणाले होते की सुप्रीम कोर्टाने 2019 साली एक निर्णय दिलेला आहे की तुम्ही जर मशीन रिडेबल फॉर्ममध्ये मतदार याद्या द्याल तर प्रायव्हसीचा भंग होण्याची शक्यता आहे. हे सुद्धा खोटं होतं. महुआ मोईत्रा यांनी आपल्या पूर्ण विवेचनात सांगितलं की हा निर्णय एक तर हा निर्णय 2019चा नाही, हा निर्णय 2018चा आहे. कमलनाथ विरुद्ध निवडणूक आयोग या खटल्यातला आहे आणि त्याच्यामध्ये मशीन रिडेबल याद्या देऊ नका असं सुप्रीम कोर्ट काही म्हणत नाही. त्यांनी या मुद्द्यावर चर्चा केली पण या मुद्द्यावर कोणताही निर्णय दिला नाही. तेव्हा ही गोष्ट सुद्धा मुख्य निवडणूक आयुक्तांनी खोटी सांगितली असं त्यांचं मत होतं. बिहारमध्ये 90,000 BLOनी काम केलं असं मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले. यापैकी अनेक BLOजनी खोट्या पद्धतीने फॉर्म भरले, मतदार नसताना फॉर्म भरले, खोट्या सह्या केल्या असा आरोप घेत होतोय. याचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले असंही महुआ मोईत्रा यांनी सांगितलं. गंभीर आरोप आहे ते लक्षात घ्या. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता जी उद्ध्वस्त झाली आहे याचं कारण हे आहे. विरोधक जे आरोप करतायत त्यामध्ये दम नाही असं गोदी मीडियाला वाटत असेल, कारण मोदींकडून जाहिराती खाऊन खाऊन मदमस्त झालेला आहे हा सगळा मीडिया. पत्रकारांना लाज उरलेली नाही हे लक्षात घ्या. जाहिरातीचा मलिदा मिळतो आणि मग सरकार विरुद्ध बोलायचं नाही असं येतं. इथे मतदारांचा अधिकार जायची वेळ आली. महाराष्ट्रात 3 महिन्यामध्ये, 5 महिन्यामध्ये, माफ करा, 5 महिन्यामध्ये 40 लाख मतदार नोंदले गेले. कोणी नोंदले हे मतदार? निवडणूक आयोगाकडे एवढी माणसं आहेत का? मग सरकारी कर्मचारी आणि भाजपचे लोक यांचं संगनमत झालं का? या प्रश्नांचं अजून उत्तर मिळालेलं नाही. आरजेडीचे मनोज झा हे सुद्धा सुप्रीम कोर्टात आहे, ते असं म्हणाले की आम्ही वारंवार निवडणूक आयोगाकडे गेलो आणि सांगितलं आमचं ऐकून घ्या, त्यांनी ऐकलं नाही, अजिबात ऐकलं नाही. हिअरिंग आणि लिसनिंग यामध्ये जो फरक आहे तो तिथे दिसला. निवडणूक आयोगाने आमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागलं, हे लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टात ज्या लोकांना मृत म्हणून जाहीर केलं होतं ते आम्ही हजर केले. आम्ही पहिल्यांदा ईसीकडे गेलो होतो, आम्ही पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात गेलो नाही, पण इलेक्शन कमिशनने दुर्लक्ष केलं म्हणून आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि त्या कोर्टाने इलेक्शन कमिशनला फटका दिलेला आहे. आज मुख्य निवडणूक आयुक्त आम्हाला विचारत आहे की तुम्ही आम्हाला प्रश्न का विचारताय, आप सवाल क्यों कर रहे? त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की निवडणूक आयोग म्हणजे संविधान नाही. निवडणूक आयोगाचं काम आहे संविधानाचं रक्षण करणं. निवडणूक आयोगाला कोणताही नागरिक प्रश्न विचारू शकतो. निवडणूक आयोगाला विचारलेले प्रश्न म्हणजे संविधानाला दिलेलं आव्हान नाही, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. द्रमुकच्या नेत्यांनी सुद्धा SIRचा मुद्दा मांडला की SIRवर संसदेमध्ये चर्चा करायला काय हरकत आहे? इतके दिवस विरोधक मागणी करतायत, पण ही चर्चा सत्ताधारी का टाळतायत? सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे का, असंच त्यांना सुचवायचं होतं. विरोधकांचीच मतं कापली जात आहेत वोटर्स लिस्ट मधून, हेही त्यांनी प्रकर्षाने मांडलं. शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी महाराष्ट्राची व्यथा मांडली. एक तर 5 महिन्यात 40 लाख मतदार कुठून आले याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं नाही, आणि दुसरं शेवटच्या तासात 76 लाख मतदारांनी मतदान केलं, कसं केलं, कुठे केलं याचं CCTV footage द्या असं म्हटलं की CCTV footage 45 दिवसात डिलीट करण्याचा असा नियम आलेला आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाला तीही पळवाट मिळते हे त्यांनी सांगितलं. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुकीमध्ये चोरी झालेली आहे. या चोरीचा पुरावा अजून मिळालेला नाही. काही लोक कोर्टात गेलेले आहेत पण चुकीच्या पद्धतीने गेलेले आहेत, त्यामुळे हायकोर्टाने तो पिटिशन फेटाळून लावलाय, सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेला आहे, कारण तिथे जे कायदेशीर काम करायला हवं होतं, मेहनत करायला हवी होती, ती झालेली नाही. याचा अर्थ महाराष्ट्राच्या निवडणुकीत भानगडी झाल्या नाहीत असं नाही, उलट महाराष्ट्राच्या निवडणुकीत घोटाळे झालेले आहेत हे सत्य आहे.
जॉन ब्रिटास काय म्हणाले हे महत्वाचं आहे सीपीएमचे. ते असं म्हणाले, निवडणूक आयोगाने आपला नैतिक अधिकार आणि कायदेशीर अधिकार गमावलेला आहे. निवडणूक आयोग विरोधकांना आपला शत्रू मानतंय आणि विरोधकांविरुद्ध जणू या आयोगाने युद्धच पुकारलेलं आहे. निवडणूक आयोग हा सरकारचा भाग नाही. "I am not part of the government" असं शेषन म्हणायचे. "I am part of the structure" असं ते म्हणायचे. या निवडणूक आयोगाला याची जाणीव नाही, हेही जॉन ब्रिटास यांनी पत्रकारांच्या लक्षात आणून दिलं. आणि जेव्हा निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त असं म्हणाले की झिरो नंबर जो येतो पत्त्याच्या इथे, ती माणसं बेघर असतात. एका बाजूला पंतप्रधान म्हणतात की आम्ही लाखो लोकांना घरं दिली, या देशामध्ये कोणी बेघर उरलेलंच नाही, मग निवडणूक आयुक्त असं का म्हणतायत असा प्रश्न त्यांनी विचारला, जो चपखल होता असं म्हटलं पाहिजे. अनुराग ठाकूरने जी निवडणूक आयोगाची गोची केली आहे ती काही नेत्यांनी अधोरेखित केली. अनुराग ठाकूरना एकही प्रश्न निवडणूक आयोग विचारत नाही हे लक्षात घ्या. अनुराग ठाकूरने एकही पुरावा दिला नाही. राहुल गांधींनी पीपीटी प्रेझेंटेशन केलं, त्यांनी यादीतल्या त्रुट्या दाखवल्या, तपशील सांगितला, नावं घेऊन बोलले. अनुराग ठाकूरने केवळ काँग्रेसवर चिखलफेक करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये भाजप तर अडचणीत आलाच, पण निवडणूक आयोग सुद्धा अडचणीत आलेला आहे. आपच्या संजय सिंगनी दिल्लीतला अनुभव सांगितला. दिल्लीमध्ये मतदार यादीतून जवळजवळ 42,000 मतं कापण्यात आली. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांच्या घरी मतं तयार होत होती, हाही आरोप त्यांनी केला, जो गंभीर आहे, ज्याची दखल आजवर निवडणूक आयोगाने घेतलेली नाही. मित्रो, काहीतरी फैसला करावाच लागेल. राहुल गांधी तिथे मताधिकार यात्रा, वोट अधिकार यात्रा त्यांनी काढलेली आहे बिहारमध्ये. ते आणि तेजस्वी यादव बिहारमध्ये लोकांमध्ये जात आहेत आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय, लक्षात घ्या. ही केवळ राहुल गांधींच्या हिताची लढाई नाही आहे, तेजस्वी यादव यांच्या हिताची लढाई नाही आहे किंवा इंडिया आघाडीच्या हिताची लढाई नाही आहे. जर अशा प्रकारे सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाचं संगनमत झालं तर एक दिवस आपला सुद्धा मताधिकार जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. सत्ताधाऱ्यांचं असं लक्षात आलं की ही माणसं आपल्याला मतच देणार नाहीयेत, ही विरोधकांना मतं देणार आहेत, तर आपला मतदानाचा अधिकार हिरावणं अशक्य नाहीये.
आपलं नावच रद्द केलं जाईल वोटिंग लिस्ट मधून, तिथे नवीन लोक आणले जातील किंवा आपल्या नावाने दुसरे कोणीतरी मतदान करतील, हे लक्षात घ्यायला पाहिजे. ही मूलभूत लढाई आहे, ही बेसिक लढाई आहे, लक्षात घ्या. म्हणून rahul गांधी सातत्याने म्हणतायत ही संविधानाची लढाई आहे. मोठा फ्रॉड केलेला आहे हा निवडणूक आयोगाने सत्ताधाऱ्यांच्या संगनमताने, असा या विरोधकांचा आरोप आहे. म्हणून मला तर वाटतं महाभियोग आला तो बहुमत असो, अल्पमत असो, यशस्वी हो न हो, पण अशा निवडणूक आयुक्तांविरुद्ध, मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध, ज्ञानेंद्र कुमार यांच्या विरुद्ध महाभियोग आला तर जनता म्हणून आपण त्याचं स्वागत करायला हवं, हे मी तुम्हाला सांगतो. कारण या निमित्ताने निवडणूक आयोगाच्या भानगडींची, मुख्य निवडणूक आयुक्तांच्या कारवायांची चर्चा होईल. जे मुख्य निवडणूक आयुक्त घटनात्मक पदावर बसलेले आहेत पण राजकारणाप्रमाणे उत्तर देत आहेत. त्यामुळे जर इंडिया आघाडीने महाभियोग आणला संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तर त्याचं स्वागत जनता म्हणून आपण केलं पाहिजे. कारण संसदेमध्ये निवडणूक आयोगाशी निगडीत सर्व मुद्द्यांची चर्चा होईल. बिहारच्या SIR वर सुद्धा चर्चा होऊ शकते. SIR मध्ये जे घोळ निवडणूक आयोगाने घातलेले आहेत आणि जे फ्रॉड झालेले आहेत त्याची सुद्धा चर्चा होऊ शकेल. म्हणून मला असं वाटतं की ही अटीतटीची लढाई आहे. या पुढच्या निवडणुकीत काय होणार, त्या सत्ताधाऱ्यांच्या सोयीने होणार का? आजपर्यंत देशातला निवडणूक आयोग स्वतंत्र आहे असं मानलं जात होतं, स्वायत्त आहे असं मानलं जात होतं. आता तो सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे. ही भारतीय लोकशाहीची शोकांतिका आहे, लक्षात घ्या. मी कालही म्हटलं होतं, याआधी म्हटलं होतं की भारतीय लोकशाही तुर्कस्तानच्या दिशेने, रशियाच्या दिशेने जाणार का, या प्रश्नाची उत्तरं आपल्याला येत्या काही महिन्यात मिळणार आहे. म्हणूनच विरोधकांची ही लढाई महत्त्वाची आहे. मित्रो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया पाठवा, कारण मतदार म्हणून तुमच्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.